नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे, शिक्षकची आपली निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखतीशिवाय हे ऑप्शन निवडलेले होते त्या सर्वांची निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पहिल्या टप्प्याची. तर ही जी यादी लावण्यात आलेली आहे हे कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे, कोणत्या विद्यार्थ्याची निवड या ठिकाणी झालेली आहे, कमी मार्क्स असूनही याची निवड या ठिकाणी का करण्यात आलेली आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर पुढील प्रक्रिया काय असणार आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखतीशिवाय या शाळा निवडलेल्या होत्या तर त्यांची पहिली यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, पहिली यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे हे त्यांच्या टेटच्या मार्क्सनुसार करण्यात आलेली आहे. यामध्ये काही विद्यार्थ्याला शेहेचाळीस मार्क्स मिळालेले आहे तरी त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे हे कशाच्या आधारे करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पंचवीस फरवरी म्हणजे काल रात्री ही निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनातील निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आज दिनांक पंचवीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ठीक आहे, ही पहिली जी यादी आहे मित्रांनो ही मुलाखतीशिवाय आहे. मुलाखतीवाली जी आहे आज सायंकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पब्लिश केल्या जाईल. हे बघा, निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व अभियोग्यताधारकाचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या वेबसाईटवर जायचं आणि या ठिकाणी तुम्हाला चारही निवड याद्या पाहायला मिळणार आहे. तर ह्या चार निवड याद्या कशा प्रकारच्या बघा. पहिली निवड यादी आहे झेडपीची, नंतरची आहे नगरपालिका, नंतरची आहे महानगरपालिका, नंतरची आहे प्रायव्हेट. चारही निवड याद्या व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, चारही निवड याद्या या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मेरिट लिस्टनुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण मेरिट लिस्ट कशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कॅटेगरी वाईजनुसार तुमचा कट ऑफ जाहीर करण्यात आलेला आहे. तर कट ऑफ बघून घ्या एक वेळा. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला तो एकशे पंधरा, जनरल जनरल वुमेन म्हणजे ओपन कॅटेगरी महिला एकशे चौदा कट ऑफ. आणि हे बघा मित्रांनो, जनरल एक्स सर्व्हिसमॅन आणि जनरल अंशकालीन कर्मचारी. तर मित्रांनो, या ठिकाणी यांना विद्यार्थी मिळालेला नाही आहे, या जागा या ठिकाणी रिक्त राहणार आहे. लक्षात ठेवायचं, जर तुम्ही अंशकालीन नसते, एक्स सर्व्हिसमॅन असते, तुमची नियुक्ती या ठिकाणी शंभर टक्के झालेली असते. ठीक आहे, नंतर जनरल प्रोजेक्ट इफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त अठ्ठ्याण्णववर कट ऑफ. नंतर आहे भूकंपग्रस्त चौऱ्याऐंशीवर कट ऑफ. स्पोर्ट्समनची पंचेचाळीसवर नियुक्ती झालेली आहे. एकूण अडतीस जागा होत्या, तीन जागा या ठिकाणी भरल्या गेलेल्या आहे. या ठिकाणी कट ऑफ व्यवस्थित चेक करून घ्यायचा. नंतर एस सीचा कट ऑफ जो जनरलचा तो लागला आहे एकशे दहावर. नंतर वुमेनचा कट ऑफ लागला एकशे सातवर. ठीक आहे, बत्तीस जागा होत्या आणि बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी प्राप्त झालेले एस सी कॅटेगरीमधून. नंतर एस टीचा कट ऑफ जो आहे जनरलचा लागला आहे पंच्याण्णव आणि महिला आहे नव्वद. ठीक आहे, नंतर आहे तुमचा ओ बी सीचा कट ऑफ लागलेला आहे, जनरल लागला पुरुषाचा एकशे सोळा आणि महिलाचा लागला एकशे चौदा. तुमच्याकडे स्पोर्ट्समन सर्टिफिकेट असतं किंवा भूकंपग्रस्त सर्टिफिकेट असतं, प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट असतं, तर कमी मार्क्सवर पण तुमची नियुक्ती या ठिकाणी झालेली असते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फक्त छेचाळीस मार्क्सवर याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याचा जो कट ऑफ लागलेला छेचाळीस आहे आणि छेचाळीसवर या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे एस टी कॅटेगरीमधून. तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रोजेक्ट इफेक्टेड अकरा जागा होत्या एस टी कॅटेगरीच्या, सात विद्यार्थी या ठिकाणी सापडलेले आहे आणि छेचाळीसवाल्या विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे मित्रांनो, हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. नंतर विमुक्त जाती ए एकशे बारा कट ऑफ, पुरुष महिला एकशे सहा, S B C cut off एकशे एकोणीस, पुरुष महिला एकशे वीस. नंतर एन टी सी पुरुष एकशे अठ्ठावीस, महिला एकशे वीस. नंतर एन टी डी पुरुष एकशे एकोणीस, महिला एकशे पंधरा. तर नंतर E W S category cut off लागला एकशे पंधरा, पुरुष महिला लागलेला आहे एकशे तेरा. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर चौदाशे पंधरापैकी एक हजार दहा विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय करण्यात आलेले आहे कट ऑफनुसार. तर बघा मित्रांनो, general merit list state primary all post Marathi medium. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, तुम्हाला टेटचे मार्क्स दिलेले आहे, किती मिळालेले आहेत, रेफरन्स नंबर तुमचे दिलेले आहे, subject type all subject, teaching medium Marathi, category. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण या ठिकाणी निकाल चेक करायचं. कट ऑफनुसार मार्क्स मिळालेले असेल तर शंभर टक्के तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर यामध्ये तुम्हाला चारही याद्या चेक करावं लागेल. जर तुम्ही ऑप्शन निवडलेलं असेल तर हे चारही याद्या तुम्ही चेक करायचं आहे. तुम्ही यामध्ये प्रायव्हेट मॅनेजमेंट, महानगरपालिका, नगर परिषद आणि झेडपी चारही याद्या मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायचं. चारपैकी एका यादीमध्ये तुमचं नाव या ठिकाणी असू शकते जर तुम्ही प्रेफरन्स लॉक केले असेल तर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी व्यवस्थापनासाठी काही सूचना दिलेली आहे, या व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायची आहे. यामध्ये आता पुढील प्रक्रिया ही व्यवस्थापनाला करायची आहे. तर जे काही विद्यार्थी निवड झालेली आहे त्यांची संपूर्ण माहिती जी आहे त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध आहे. इथे व्यवस्थापनवाले व्यवस्थित चेक करून घे, त्यांच्यासाठी सूचना आहे मित्रांनो. हे व्यवस्थापना तुम्ही पण या ठिकाणी ह्या सूचना वाचू शकता. आता ज्या ज्या विद्यार्थ्याची ज्या ज्या संस्थेवर नियुक्ती झालेली आहे त्या सर्व उमेदवारांना मोबाईलवर किंवा ईमेलवर किंवा टपालद्वारे संपर्क साधला जाणार आहे पुढील प्रक्रियेसाठी. तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी प्रसिद्ध केलेल्या आहे. तर यामध्ये काय म्हटलं हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तर बघा, तीन नंबर, मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवाराच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून ती लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखतवाले ऑप्शन निवडलेले आहे आणि मिळालेले आहे त्यांची निवड यादी या लव-, या ठिकाणी लवकरच जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे. चार, उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचा गट, विषय तसेच विविध न्यायनिवाडे, शासन आदेश इत्यादी सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवाराच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस केलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या प्राधान्यक्रम लॉक केलेले आहे, आरक्षण आणि तुमचे विषय यानुसार तुमचे उच्चतम जे काही तुम्ही प्राधान्यक्रम लॉक केलेले होते त्याच्या आधारावर तुमची नियुक्ती केलेली आहे. नंबर पाच, ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहे त्यांना लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म मेनू अंतर्गत अप्लिकेंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊनमधून पेज एक, यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईपमधून या ड्रॉपमधून विदाऊट इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. तर मित्रांनो, जर तुमचं निवड झालेली असेल तुम्ही हे प्रोसिजर करायची, तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुमचं नाव लिस्टमध्ये तुम्हाला पाहता आलं नाही तर या प्रोसिजरचा उपयोग करायचा, तर तुम्हाला आपलं नाव कोणत्या, अ, संस्थेमध्ये निवडलं गेलेलं आहे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता कोणती संस्था मिळालेली आहे हे प्रोसिजर करायची, यामध्ये तुम्हाला संस्थेचं नाव प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे. नंबर सहा, नियुक्ती प्राधिकारी किंवा व्यवस्थापन यांना देखील स्वतंत्रपणे पुढील कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. आपण ज्या सूचना पाहिलेल्या आहे व्यवस्थापनासाठी. ठीक आहे. उमेदवाराच्या निवडीबाबत उमेदवाराच्या काही अडचणी असल्यास राज्यस्तरावर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी आपण या ईमेलवर संबंध पुराव्यासहित अर्ज सादर करता येईल. जर तुम्हाला काही अडचण येत असेल, तुमची नियुक्ती का झाली नाही, बाकीच्या विद्यार्थ्यांची नियुक्ती का झाली, तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्यांना कमी मार्क्स आहेत, तरी त्यांची नियुक्ती का केली, तुमची नियुक्ती का नाही केली, हे जर विचारायचं असेल तुम्ही यावर ईमेल करू शकता, काही अडचण येत असेल तर. ठीक आहे मित्रांनो, ह्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या सूचना आहे, ह्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. संपूर्ण सूचना तुम्हाला पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चार निवड याद्या पाहायला मिळणार आहे. एक प्रायव्हेट, एक महानगरपालिका, एक नगर परिषद आणि एक जिल्हा परिषद. ह्या चारही निवड याद्या तुम्हाला पाहावं लागेल. चार निवड याद्यापैकी कोणत्याही निवड यादीमध्ये तुमचं नाव या ठिकाणी असू शकते. आपण जो कट ऑफ पाहिलेला आहे त्यानुसार तुम्ही ही निवड यादी चेक करायची. तसेच तुमची निवड हे कोणत्या संस्थेमध्ये झालेली आहे, त्यामध्ये जे तुम्हाला प्रक्रिया सांगितलेली आहे त्या प्रक्रियेनुसार तुम्ही ते आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करायचं आणि आपल्याला कोणती संस्था मिळालेली आहे हे तुम्ही त्या ठिकाणी चेक करायचं.
तर दोन चार दिवसामध्ये मुलाखतीवाल्या लिस्ट या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. आणि लक्षात ठेवायचं, यामध्ये पण तुमचा मेरिट लिस्टनुसार विचार केला जाणार आहे. जर तुमच्याकडे समांतर आरक्षण असेल एखादं तर तुमची नियुक्ती या ठिकाणी कमी मार्क्सवर पण होऊ शकते. जसं एखाद्या विद्यार्थ्याला सत्तर ऐंशी मार्क्स आहे, जसं की स्पोर्ट्स पर्सन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यासारखं जर समांतर आरक्षण असेल तर त्याची नियुक्ती या ठिकाणी कमी मार्क्सवर पण होण्याची शक्यता आहे. तर मुलाखतीशिवाय शाळा मिळण्यासाठी तुम्हाला टेटमध्ये चांगले मार्क्स असणे गरजेचं आहे. आपण तो कटऑफ पाहिलेला आहे, तसाच कटऑफ मित्रांनो मुलाखतीशिवाय या शाळेचा पण लागणार आहे. तर मित्रांनो आपण तो कटऑफ पाहिलेला आहे मुलाखतीशिवायवाला, तर मुलाखतीवाला पण कटऑफ मित्रांनो अशाच प्रकारचा लागणार आहे. जर तुमची कास्ट ओपन असेल आणि जर तुम्हाला शंभरच्या वर मार्क्स असेल तरच तुमची नावं मुलाखतीच्या लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, तर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये तुमची निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाईल. कोणत्या संस्थेवर मुलाखतीसाठी जावं लागेल हे संपूर्ण माहिती तुम्हाला कळेलच. ठीक आहे, तर त्याबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, लाईक करा.